ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. येडूर येथे पावसाची जत्रा उत्साहात. चिकोडी तालुक्यातील येडूर येथील धनगर समाज व ग्रामस्थांच्या वतीनं पावसाची यात्रा उत्साहात साजरी करण्यात आली.
नवे येडूर, जुने येडूर, येडूर टेक ग्रामस्थांच्या वतीनं दरवर्षी चांगला पाऊस होऊन पीक स्थिती उत्तम राहावी यासाठी ही यात्रा भरवण्यात येते. काडसिद्धेश्वर संस्थान मठ, श्री वीरभद्र देवालय व गाव कामगार पोलीस संजय पाटील यांच्या वाड्यातून तसेच ग्रामस्थांनी केलेल्या नैवेद्याची ढोल वाद्यांच्या गजरात भंडाऱ्याच्या उधळणीत गावातील प्रमुख मार्गावरून मिरवणूक काढण्यात आली. येडूर येथील संक्रांती कट्टाजवळच्या बन्नीच्या झाडाची संजय शिंगाडे यांनी विधिवत पूजा केली. यावेळी आंबील नैवेद्य देण्यात आला. यावेळी देवाला विनवणी करण्यात आली. यानंतर वीरभद्र मंदिराजवळ महाप्रसादाने सांगता करण्यात आली. यावेळी धनगर समाजाचे गुंडा शिंगाडे, पत्रकार विष्णू शिंगाडे, माजी ग्रामपंचायत सदस्य लक्ष्मण शिंगाडे, शिवाजी शिंगाडे, कुमार टेंगले, अण्णाप्पा टेंगले, विठ्ठल टेंगले, सिद्धाप्पा हरके, अण्णाप्पा हरके यांच्यासह महिला व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी बजरंग रोडे, मांजरी.